माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बोगस बांधकाम परवाना प्रकरणामधील 96 मिळकतींपैकी 70 मिळकती नियमित करता येत नसल्याचा अहवाल महापालिका प्रशासनाने दिला असून त्या अहवालानुसार संबंधित मिळकतदाराला फ्रंट मार्जिनमधील बांधकाम स्वतःहून काढून घेण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली आहे, अन्यथा कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेने दिली असून solapur महापालिकेमध्ये 96 बोगस बांधकाम परवान्याची प्रकरणे समोर आली, ज्यामध्ये परवाना कमी क्षेत्राचे आणि बांधकाम अनधिकृत चुकीच्या पद्धतीने बांधकाम परवानगी ऑनलाईन प्रक्रिया असताना ऑफलाईन परवानगी दिली गेली. मिळकतदारांनी पार्किंग व फ्रंट मार्जिन हार्डशिपमध्ये बांधकाम करून चहूबाजूनी अनधिकृत पक्के बांधकाम केले आहे. एखाद्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये अनधिकृत बांधकामामुळे जीविताला धोका निर्माण होणार आहे. ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी गोडाऊन, दुकानाचे गाळे थाटून व्यवसाय सुरू केले असून अशा तब्बल 70 मिळकती ह्या पाडाव्याच लागणार आहेत. यासंबंधी मिळकतदारांची आयुक्तांसमोर 2 वेळा सुनावणी झाली. त्यातील 70 बांधकाम ही नियमित करता येत नसल्याचा अहवाल संबंधित विभागाकडून देण्यात आला आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओमस यांनी नियमबाह्य बांधकामावर कारवाई केली जाईल आणि परवाने नियमित केले जाणार नाहीत असे मिळकतदारांना सांगितले असून त्यानुसार मजरेवाडी येथील काही मिळकतदारांनी स्वतः अधिकृत बांधकाम पाडून घेतले. उर्वरित मिळकतदारांना 15 दिवसाची मुदत दिली असून अन्यथा महापालिकेच्या वतीने कारवाई केली जाणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.